आणि आज आपण आईंनी कोणकोणत्या भाज्या आणलेत ते बघूया. तर हे बघा, इथं आई हरभऱ्याची भाजी निवडतायत.
Bye bye.
जावा. म्हणून बघा, आज आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये छान असा वडापावचा बेत केलेला आहे.
छान झालं.
खरं खरं. या कुठं चालला?
गेलेत.
बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
जावा. जा राहू दे. इथे बघा, तुम्हाला किती साऱ्या भाज्या दिसत असतील. तर आज आहे शुक्रवार, आज आमच्या गावचा असतो बाजार. तर आत्ताच आई बाजारातून जाऊन आलेत आणि आज आपण आईंनी कोणकोणत्या भाज्या आणलेत ते बघूया. तर हे बघा, इथं आई हरभऱ्याची भाजी निवडतायत. थंडीच्या सीझनमध्ये ही भाजी सगळ्यांकडे आलेली असेल. त्यासोबतच इथं आणलेली आहे ही तांदळाची भाजी, इथे आहे ही शेपूची भाजी, त्यासोबतच इथे घेवडा आणला आहे, मेथीची भाजी आणली, टोमॅटो आणलेत, वांगे आणले, इथे मिरच्या आहेत, कोथिंबीर आहे, पालक आहे, लसूण आणला आहे. त्यासोबतच बाजारातून आम्ही असे बटर पण आणतो. आणि इथे पेढा, नारळ, विड्याची पानं तुम्हाला दिसत असतील. तर आज आमच्या घरामध्ये काय आहे <clears throat> तर ते मी तुमच्यासोबत नंतर शेअर करेनच. तर त्यासाठी हे सर्व साहित्य आणलेलं आहे आणि सोबतच कांदे आणि बटाटे. तर एवढा सगळा बाजार आम्ही आज आणलेला आहे. तुमच्याकडे पण एवढ्या सगळ्या भाज्या मिळतात का? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि बाजारातून आल्यावर आई अशा सगळ्या भाज्या निवडून ठेवतात, जेणेकरून त्या पटकन करायला येतात. आज शुक्रवार आहे बघा, संध्याकाळचे 7 वाजलेत आणि आज आमच्यात असते नागदिवे, नागपूजन. तर त्याच्यासाठी आम्ही बघा इथं बनवतोय असे नागदिवे. इथंही बाजरीचे असे बनवलेत, इथंही कणकीचे बनवलेत आणि इथं पेढ्याचे बनवायला लागले. तर आपण पेढ्याचे का बरं बनवायचे हो आई?
आपल्यात नवसाच्या आहेत म्हणताना पेढ्याचे बनवायचे त्या.
होय.
हो.
आणि आपल्यात नागदिवे असतात. आणि तुम्ही उद्या काय असते म्हणला?
उद्या सट असते, ज्याच्यात खंडोबा आहे त्याच्यात सट असते.
होय. आणि आपल्यात नागदिवे पहिल्यापासून जायचे.
हं. आपल्यात नागदेव येते. पहिल्यापासूनच आहे ती.
हे बघा, नागदिवे असे उकडायला ठेवले तिथं. बाजरीचे आणि कणकेचे उकडून घ्यायचे आणि पेढ्याचे फक्त तसेच लावायचे. तर यामध्ये आता तुपाच्या वाती घालून आम्ही ते लावून घेणार आहे. आणि त्याच्यासोबत आज देवाला नैवेद्यासाठी ना वरण भात, हरभऱ्याची भाजी असते. आज मी तुम्हाला हरभऱ्याच्या भाजीची रेसिपी दाखवणार होते, पण काय झालं, ह्यांनी अचानक vadapav बनवायला सांगितला रात्रीच्या जेवणामध्ये. त्यामुळे आम्ही हरभऱ्याची भाजी ती उद्या बनवणार आहे, आज नैवेद्यासाठी बनवणार आहे. त्यामुळे मी तुमच्यासोबत उद्या नक्की शेअर करेन की आम्ही कशा पद्धतीने बनवतोय ते. तर आज वडापावचा बेत आहे बघा, अशी बटाटी इथं सोलून घेतलेत. आता आम्ही बनवते vadapav. आणि हे बघा, इथं आईंनी असे नागदिवे तयार करून ठेवलेत.
आता हे दिवं काय करायचं?
ही दिवे पूर्ण सगळे लावायचे आणि देवाला ओवाळायचे आणि नंतर नारळ फोडायचा आणि दिवे शांत झाल्यानंतर हे आपण खाऊन टाकायचे.
खायचे?
हां, चांगले लागते ते वरण.
चांगलं लागते काय खायला? उकडलेत ना?
उकडले तर त्याच्याबरोबर वरण भात.
त्या प्लेटमध्ये बघा, दाखवा.
हे वरण भात आहे बघा.
वरण भात आणि हरभऱ्याची भाजी.
हरभऱ्याची भाजी.
आणि इथं असं करून ठेवले बघा.
उद्या चंपाषष्ठी आहे, तर काही जणांकडे चंपाषष्ठी साजरी केली जाते, तेव्हा त्यांच्याकडे देवाला भरीत आणि रोडगा असा नैवेद्य बनवला जातो. आमच्याकडे नागदिवे आहेत, त्यामुळे आम्ही असे बाजरीच्या पिठाचे आणि कणकेचे नागदिवे बनवलेले आहेत. सगळ्या नागदिव्यांमध्ये तूप आणि वाती घालून घ्यायच्या आणि आता मी ते सगळे प्रज्वलित करते. या दिवशी आमच्याकडे देवाला नागदिवे आणि वरण भात आणि हरभऱ्याच्या भाजीचा नैवेद्य असतो.
रोज रोज चपाती भाजी खाऊन कंटाळा आला म्हणून बघा आज आम्ही रात्रीच्या जेवणामध्ये छान असा वडापावचा बेत केलेला आहे. बघा छान असे वडे बनवलेत, तळलेली मिरची सोबत अशी चटणी, पाव आणि इथं वडे बनवायचं चालू आहे. तर या सगळेजण तुम्ही पण गरमागरम वडापाव खायला. बघा इथं वंच वडापाव खायचं चालू आहे. अनु खा की बाळा,
काय
कसं झालं सांग.
कसं झालंय हो?
कसं झालं सांग, एक नंबर म्हणून सांग.
छान झालं.
खरं खरं <laughs> पायाला हात लावू नकोस.
<laughs>
तुम्हाला आवडला?
मग या काय जरा.
आता आम्ही झोपायलो. Good night. Subscribe करा, लाईक करा. नक्की बोलताना bye bye, tata, bye bye, bye bye.
अरे.
Channel subscribe करून घ्या.